परमपावन श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्राचे माहात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग, भाग - सहावा. भगवान श्री विष्णूंच्या विविध लीलांचे संदर्भ सांगणारी, त्यांच्या अलौकिक गुणांचे वर्णन करणारी किंवा महात्म्य सांगणारी एक हजार नामे एकत्र करून श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्र रचलेले आहे. ही सर्वच नामे मूळचीच सिद्ध असली तरी त्यातील काही नामे अधिक प्रसिद्ध आहेत. भगवान श्री विष्णूंची बारा रूपे, बारा नामे मंत्रशास्त्रात विशेष प्रसिद्ध आहेत. ती बारा नामे आणि त्यांचे अर्थ खालीलप्रमाणे आहेत. एक, केशव, लांब केस असलेले. दोन, नारायण, शेषशायी. तीन, माधव, मायापती, रमापती. चार, गोविंद, पृथ्वीचे रक्षक. पाच, विष्णू, सर्वव्यापक. सहा, जनार्दन, भक्तरक्षक. सात, उपेंद्र, इंद्राचे बंधू. आठ, हरी, दुःख, दारिद्र्य, पाप आदी हरण करणारे. नऊ, वासुदेव, अंतर्यामी. दहा, कृष्ण, आकृष्ट करणारे. अकरा, राम, रमण करता. आणि बारा, नृसिंह, नर व सिंह उभयरूपी. मंत्रशास्त्रातील भगवान श्री विष्णूंचे असंख्य मंत्र मुख्यत्वे या बारा नामांवरच आधारलेले दिसतात. संध्यावंदनाच्या वेळीही श्री विष्णूंची अशीच निवडक चोवीस नामे विशिष्ट क्रमाने उच्चारण्याची शास्त्रीय पद्धत आहे. त्यायोगे संध्यावंदन करणाऱ्या साधकाच्या पापांचा, विघ्नांचा आणि दुःखांचा नाश होत असतो. वास्तुदोष निवारण होण्यासाठी परमपूज्य श्री शिरीषदादांनी सांगितलेला एक अद्भुत मंत्रप्रयोग सांगतो. देवांपुढे समई लावून श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्राचे रोज तीन पाठ सलग आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. आश्चर्यकारक अनुभव येतो. बाहेरचा बाधेचा त्रास असल्यास अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ या स्तोत्राचे पाठ ऐकवावेत. त्याचा त्रास दूर होतो. श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्राच्या नित्य पठणाने शरीरातील नाना व्याधी दूर होऊन एक प्रकारचे दैवी संरक्षक कवच त्या पठण करणाऱ्या भोवती निर्माण होत असते. म्हणूनच हे स्तोत्र अनेक महात्म्यांनी मोठे महत्त्वाचे म्हणून सांगितलेले आहे. संदर्भ श्रीविष्णुसहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.